नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला लवकरच एक चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतामध्ये WD सक्रिय आहे आणि त्यामुळे थंडीची लाट भारतामध्ये सुरू होणार आहे. साधारण 20 तारखेपर्यंतचा आठवडा आपण जर बघितला तर भारतातील जवळपास 90% भागात पावसाची नोंद झालेली नाही. केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची नोंद या आठवड्यात झालेली आहे आणि थोडी ढगाळ परिस्थिती, हलका पावसाचा शिडकावा हा रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली आणि सातारा भागात झालेला आहे. मात्र साताऱ्यातही जे अपेक्षित पावसाचं प्रमाण असतं ते यावर्षी दाखवण्यात आलेलं नाही. आपण जर संपूर्ण 1 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबर या कालावधीमध्ये मान्सूनच्या नंतर जे वातावरण तयार झालं त्या वातावरणामध्ये जो सरासरी पाऊस होत असतो त्या पावसाच्या तुलनेत अहिल्यानगर, पुणे, बीड, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, अगदी अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, चंद्रपूर या भागात पावसाची नोंद झालेली नाही. मात्र बुलढाणा, जळगाव, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. तर नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, रायगडमध्ये, कोल्हापूरमध्ये सरासरी इतका पाऊस झालेला आहे. इतर ठिकाणी मात्र केवळ शिडकावा झालेला आहे. त्यामुळं एकूणच हा अंदाज महत्त्वाचा आहे. मित्रांनो, थंडीचा अंदाज पाहताना दरवर्षीच्या थंडीत आणि यावर्षीच्या थंडीत बदल आहे. तो असा आहे की यावर्षी लानिना कंडिशन असल्यामुळे जीपर्यंत थंडी पडणार आहे ती कडाक्याची थंडी पडणार आहे. त्यामुळे थंडीची लाट भारतामध्ये दीर्घकाळ राहू शकते असा अंदाज आहे. आता उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये थंडीची लाट आहे आणि त्याचा हलका प्रभाव महाराष्ट्राच्या काही भागात पडू लागला आहे. यामध्ये अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात थंडीचं प्रमाण वाढतंय. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि विदर्भाच्या उत्तरेकडून थंडीची सुरुवात झाली आहे. इतरत्र ही सरासरी थंडीने ओलांडली आहे. उद्या 22 तारखेपासून थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात अधिक वाढणार आहे. 23 तारखेला महाराष्ट्रातील सरासरी थंडी ही अधिक असणार आहे, कारण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात ही थंडीचा प्रभाव वाढणार आहे.
मध्यम स्वरूपाचा प्रभाव 24 तारखेलाही राहील. 25 तारखेला थोडा प्रभाव हलकासा कमी होणार आहे. 26 तारखेला महाराष्ट्राचा प्रभाव जरी कमी असला तरी पुणे पूर्व आणि सातारा पूर्व भागात थंडी राहणार आहे. विदर्भात थंडी राहणार आहे. पुन्हा एकदा थंडी 27 तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. भयावह अशा प्रकारची थंडी भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये 28 तारखेला सुरू होणार आहे आणि त्यात महाराष्ट्राचाही समावेश आहे. 29 तारखेला 12 अंश ते 10 अंशाच्या दरम्यान विदर्भ, पूर्व पुणे आणि सातारा, पश्चिम मराठवाडा, नांदेड वगैरे भागामध्ये थंडीचा कहर असणार आहे. ही थंडीची लाट उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भात खास करून अत्यंत प्रभावी असणारे. विदर्भात धोक्याची घंटा आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. 29, 30 या तारखांना आपण या ठिकाणी बघतो की 24 ते 25 तारखेच्या पासून बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, त्यानंतर त्याचं एक डिप्रेशन आणि नंतर चक्रीवादळात रूपांतर होईल, अशा प्रकारचा अंदाज भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला फेंगल नावाचं चक्रीवादळ तयार होणार आहे. साधारण 2-3 दिवसातच त्याचं अस्तित्व राहील, कारण जसं ती भूभागाला धडकेल तसा त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. आणि कारण आता मान्सून नाही आहे, फार अनुकूल परिस्थिती नाही आहे, त्यामुळे ते फार प्रभावी ठरणार नाही, परंतु त्याचं अस्तित्व निर्माण होणार हे मात्र आता निश्चित होत चाललं आहे. या वादळाची दिशा काय असेल आणि त्याचा ट्रॅक कसा असेल हे हवामान खात्याकडून लवकरच जाहीर केलं जाईल. आपण श्रीलंकेच्या दरम्यान याची निर्मिती बघतो आहोत. प्राथमिकदृष्ट्या तामिळनाडूवर याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की आज त्याची दिशा ही केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटक अशी पुढे सरकताना दिसते. GFS मॉडेलने दिलेल्या अंदाजानुसार विशाखापट्टणमकडे त्याचा मुख्य प्रभाव सरकेल आणि एक हलक्या कमी दाबाच्या स्वरूपात ते अरबी समुद्रातही सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो की दोन भागामध्ये ते विभागलं जाण्याची शक्यता या ठिकाणी दाखवली जाते GFS मॉडेलनुसार. त्यामुळे काही भाग हा अरबी समुद्रात विरुद्ध दिशेने तर काही भाग हा बंगालच्या उपसागरात विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो दोन सिस्टम बनवून विरुद्ध दिशेने जातीलच, त्याच वेळेस अतिशय प्रभावी अशा प्रकारचा WD जो उत्तर भारतामध्ये दाखल होणार आहे. त्यामुळे एकूणच 30 तारखेच्या दरम्यान वातावरण खूप बदलणार आहे आणि त्यामुळे जर अरबी समुद्रातील सिस्टम ही महाराष्ट्राकडे सरकली तर मात्र महाराष्ट्रात पावसाळी वातावरण डिसेंबरच्या सुरुवातीला निर्माण होऊ शकतं. तर फेंगल हे चक्रीवादळ श्रीलंकेच्या दरम्यान किंवा चेन्नईच्या आजूबाजूने बंगालच्या उपसागरात तयार होणार आहे. 26 तारखेला लँडफॉल त्याचा तामिळनाडूत होईल असा अंदाज आहे. 27 तारखेला केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेशच्या काही भागात त्याचा परिणाम दिसेल. आपण 28 तारखेला बघतो की बंगालच्या उपसागराच्या विरुद्ध दिशेने फेंगल चक्रीवादळाचा मार्ग जातोय, त्यामुळे त्याचा फार प्रभाव भारतावर पडताना दिसत नाही. मात्र त्याचा काही अंश हा तेलंगणा, कर्नाटकच्या भागामध्ये देखील प्रभावी ठरणार आहे. या वादळाचा प्रभाव संपल्यानंतर मात्र उरलेल्या वातावरणामुळे दक्षिण भारतातील सर्व राज्यांमध्ये, मग केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा यामध्ये पावसाळी वातावरण सुरू होणार आहे आणि त्याचा थोडा अंश 30 तारखेलाच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जाणवण्याची शक्यता आहे. आपण याही मॉडेलचा समावेश करत असतो. हे ECMWF मॉडेलच आहे, परंतु हा पुढचा दीर्घ अंदाज आहे. आपण यामध्ये बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये सुरुवातीला एक फेंगल वादळाची निर्मिती होईल, हळूहळू त्याची तीव्रता वाढत जाईल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव पडेल आणि नंतर मात्र ते <clears throat> बंगालच्या उपसागराच्या विरुद्ध दिशेने निघून जाण्याची शक्यता आहे. त्याचा प्रभाव संपल्यानंतर साधारण 30 तारखेला दक्षिण भारतातील राज्यांमध्ये पुन्हा पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि हे वातावरण साधारण 1 तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात प्रभावी ठरू शकतं. आपण साधारण 4 तारखेपर्यंत बघतो, म्हणजे 1 डिसेंबर ते 4 डिसेंबर असं थोडं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार बघतो की महाराष्ट्रामध्ये खास करून बंगालच्या उपसागरात सिस्टम तयार होईल, परंतु 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी अंदाज नाही. आपण केवळ पावसाचा अंदाज 29 तारखेपासून जरी बघितला तरी महाराष्ट्राच्या दृष्टीने फार पावसाळी वातावरण नाही, परंतु 29ला संध्याकाळी किंवा अगदी 30 तारखेला देखील सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागामध्ये, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होतील असा प्राथमिक अंदाज निर्माण झाला आहे आणि त्यामुळे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज 30 तारखेपासून आहे. मात्र फेंगल चक्रीवादळ हे 25 तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होईल. सुरुवातीला हे अरबी समुद्रात जाईल असा अंदाज होता, परंतु ECMWF मॉडेलने हे सुरुवातीला विशाखापट्टणमकडे किंवा विजयवाडाकडे सरकण्याची शक्यता वर्तवली आहे.
आणि नंतर याचा प्रभाव हा बंगालच्या उपसागरातच विरुद्ध दिशेने फिरण्याचा अंदाज दिला आहे. त्यामुळे अशा प्रकारचा रूट भारतीय हवामान खात्याकडून दिला जाऊ शकतो असा देखील अंदाज आहे. कारण याचे दोन भाग होऊन एक भाग हा बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला विरुद्ध दिशेने सरकेल, तर एक भाग हा दक्षिण भारतावर सरकण्याची शक्यता आहे. जो भाग दक्षिण भारतावर सरकेल त्याचा प्रभाव मात्र आपण बघतो की महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता डिसेंबरच्या सुरुवातीला आहे. 30 नोव्हेंबरला पावसाळी अंदाज आहे आणि त्यानंतर डिसेंबरलाही पावसाळी अंदाज कायम आहे.